आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. विट्यात फरशीच्या तुकड्याने एकाचा खून. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. विट्यात फरशीच्या तुकड्याने एकाचा खून. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरात दिनांक 30/5/2024 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास नेवरी रोड येथील गुरुप्रसाद प्लाझा बिल्डिंगजवळ आरोपी सागर अशोक वाघमारे, वयवर्षे 30, राहणार कलेढोण याने राजेंद्र भाऊसो यादव याच्या डोक्यात फरशी हाणून जखमी केले होते. यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने विटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 234/2024 भादवीस कलम 302 प्रमाणे नोंद असून गुन्हेगारास जेरबंद करण्यात आले. पुढील तपास पोलीस निरीक्षक शरद मेमाणे साहेब हे करीत आहेत. या गुन्ह्याचा उलगडा करण्यासाठी नेवरी नाक्याजवळ चिरवडीमध्ये फॉरेन्सिकची टीम घटनास्थळी दाखल झाली होती. STAR ONE NEWS vartman. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.